नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण आलो आहोत पुणे जिल्ह्यातील बारामती तालुक्यातील आंबीपाटी या गावामध्ये. मित्रांनो, या ठिकाणी दिनांक वीस जुलै रोजी भव्यदिव्य अशा ओपन बैलगाडी शर्यतीच्या मैदानाचं आयोजन करण्यात आलं असून या मैदानाची अपडेट देण्यासाठी आपल्याला आयोजकांनी इथं बोलवलेलं आहे. दादा नमस्ते.
नमस्कार.
आपलं नाव?
सुहास ढोले.
काय सांगाल दादा, अं, कशा पद्धतीने तयारी सुरू आहे आता?
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या ती तीनशेव्या जयंतीनिमित्त आणि अखिल भारतीय अ, बैलगाडी संघटनेच्या विद्यमानाने आपण मोरगाव पंचकृषी आंबी पा पाटी या ठिकाणी ओपन मैदानाचं नियोजन केलेलं आहे.
बरं, आता तयारी कुठपर्यंत आली दादा?
तयारी प बऱ्यापैकी पूर्ण झालेली आहे सगळी.
बरं, सगळी तयारी पूर्ण झाली. अं, ज्या अं, फाटीच्या सुधारणा होत्या त्या बा बैलगाडी मालकांनी सांगितलं होतं त्या सर्व करण्यास सुरू केलं.
बैलगाडी मा मालकांच्या मागणीनुसार सर्व फाटीचं नियोजन योग्यरित्या झालेलं आहे.
बरं, योग्यरित्या झाली नाही. आणि परवानगी?
परवानगीची प्रोसेस देखील आपल्याला काल परवानगी मिळालेली आहे आता आपल्या.
मित्रांनो, काल परवानगी मिळालेली. पावसाची सध्याची स्थिती काय?
पावसाची सध्याची स्थिती आपण पाहतोय काय तशी शक्यता नाही पावसाची, म्हणजे नाहीच आहे काय.
हं. वातावरण मोकळं आहे सध्या तरी.
हो, वातावरण सगळं मोकळं आहे.
आणि आता म, आता सध्या मैदानावरती काय काम चालू आहे?
आता सध्या मैदानावरती फाट्या म्हणजे तुम्ही पाहताय आता फाट्या सध्या व्यवस्थित करायला चालेल, कुठं काय अड- जिथं अडचणी वाटत आहेत त्या दूर करायला चालू आहेत आता.
बरं, आणि त्याचबरोबर निकाल रेषेवरती काय काम चालू आहे पुढं?
निकाल रेषेवरती देखील पुढं
चालू आहे.
बरं.
गाड्यांना गती कमी व्हावं.
बरं बरं चालता. अं, इथं बाईट देण्यासाठी का बोलवले, काय कारण आहे?
बाईट देण्याचं कारण एकच आहे की सोशल मीडियावरती ज्या अफवा पसरल्या जात होत्या की मैदान होणार नाही, तर मैदान हे शंभर टक्के होणार आहे.
हं.
कालच आपली परवानगीची प्रोसेस पूर्ण झालेली आहे. आपण ते आपल्या ग्रुप आपल्या चॅनलवरती पाहिलेली परवानगी टाकलेली आहे.
बर.
तर मैदान हे शंभर टक्के होणार आहे आणि अ, उद्या सकाळी साडेआठ वाजता ठीक मैदान सुरू होईल.
हं.
याची सर्व चालकांनी, मालकांनी आणि बैलगाडी शौकीनांनी नोंद घ्यावी.
आतापर्यंत आतापर्यंत किती गाड्यांची नोंद झाली?
आतापर्यंत सत्तर गाड्यांची नोंद झालेली आहे.
ह्या मुलाखतीच्या माध्यमातून तुम्ही काय आव्हान करताल?
या मुलाखतीच्या माध्यमातून अ, एकच आवाहन करतो की सर्वांनी अ, बिनधास्तपणे नाही का म्हणजे गाड्या नोंद आज संध्याकाळपर्यंत गाड्याची नोंद पूर्ण करावी आणि उद्या सकाळी सा ठीक साडेआठ वाजता उपस्थित राहावे.
चालतंय, धन्यवाद दादा.